नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. दही भात, ताक भात तर कोणाला नाही आवडत, मला तर बाबा खूप आवडतो. तर चला तर आज आपण दही चपाती घरच्या घरी आणि ती पण सुद्धा एकदम अशी मस्तपैकी फोडणी देऊन कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला माझा हा फुल व्हिडिओ पाहावा लागेल. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ह्या चपात्या आहेत त्या अशा कुस्करून घेणार आहोत. चांगल्या अशा बारीक कुस्करून घ्यायच्या आहेत. इकडे मी चार चपात्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही शिळ्या चपात्यांचा पण हे करू शकता, खूप छान लागतं. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये दही घालून घ्यायचं आहे. इकडे मी एक कप दह्याचा वापर केलेला आहे. असं दही घालून घेतलं मी त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला एक चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे त्याच्यामध्ये. मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं चांगलं असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे बॅटर. पण आता या चपातीच्या चुऱ्यामध्ये दही घालून घेणार आहोत, जे आपण केलं होतं ते. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मग चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं आहे. असं झालं पाहिजे. आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. तेल गरम करायला आधीच ठेवलेलं. आपण आता याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. मग मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी चांगली आपली तडतडलेली आहे. त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले चांगले तळून झाले पाहिजेत. त्यानंतर हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मग कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. मग हिंग घालून घ्यायचं आहे. मग आपण आता ही फोडणी या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. मग चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं बॅटर. असं चांगलं बॅटर मिक्स करून घ्यायचं.
आपली दही चपाती फोडणी दिलेली तयार झालेली आहे. तुम्ही पण ही नक्की रेसिपी घरी ट्राय. माझी ही फोडणी दिलेली दही चपाती ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.